नमस्कार, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की लाडक्या बहिणी योजनेचा मकर संक्रांतीचा बोनस या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याची अंमलबजावणी सरकारतर्फे करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हा बोनस किती मिळणार आहे, हा बोनस कोणत्या महिलांना मिळणार आहे, म्हणजे या बोनसच्या यादीमध्ये कोणत्या महिलांची नावं समाविष्ट करण्यात येणार आहेत मित्रांनो, तर या दोन तीन गोष्टीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कुठेही जाऊ नका, व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि जर आतापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले मित्रांनो, तर एकदा सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, सगळ्यात अगोदर जाणून घेऊयात की हा बोनस कशा प्रकारे आपल्या महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये दोन टप्प्यांनी विभागणी केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मित्रांनो त्या महिलांचे नाव समाविष्ट करण्यात आले आहे की ज्या महिलांना इन्कम सर्टिफिकेट अनिवार्य आहे, म्हणजे ज्या महिलांचे इन्कम सर्टिफिकेट आहे मित्रांनो त्या महिलांना या यादीमध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ज्या महिलांचं आतापर्यंत इन्कम सर्टिफिकेट नाही, इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, म्हणजे काही ना काही क्षेत्र आपल्या महिलांच्या नावावर या ठिकाणी पाहिजे. आणि मित्रांनो त्याच्या थ्रू तुम्ही इन्कम सर्टिफिकेट काढू शकता. उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. तुम्ही ते दिल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या लिस्टमध्ये एक अपडेशन येईल आणि त्या अपडेशनच्या नंतर मित्रांनो तुमचं ते नाव लिस्टमध्ये सामील होणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हे जाणून घेतलं मित्रांनो की या यादीमध्ये नाव कसं समाविष्ट करून घ्यायचं. दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हे सांगायचे की हे यादीमध्ये नाव समाविष्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला ती रक्कम किती टप्प्यात आणि कशा पद्धतीने येणार आहे आणि किती येणार आहे. मित्रांनो, या दोन तीन गोष्टी आपण लगेच जाणून घेऊयात. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगायचे म्हणले म्हणजे डिसेंबर हप्त्यामध्ये जो सव्वा हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार होता, काही लाडक्या बहिणींना तो सव्वा हप्ता आलेला नाही. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बऱ्याच महिलांनी कंप्लेंट कमेंट केल्या की दादा आम्हाला सहावा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा मिळालेला नाहीये. तर तो हप्ता न मिळण्याचं कारण या ठिकाणी स्पष्ट झालेलं नाहीये, पण आमच्याकडे सुद्धा बऱ्याच भागामध्ये काही महिलांना सहावा हप्ता डिसेंबरचा आलेला नाही. तर मित्रांनो मी एक सांगू शकतो की त्या महिलांनी या गोष्टीसाठी सतर्क राहा. आपल्याला जर मकर संक्रांतीचा तो बोनस हवा आहे तर तुम्ही इन्कम सर्टिफिकेटची तयारी ठेवा. आतापर्यंत जर तुमचं इन्कम सर्टिफिकेट काढलेले नसेल तर तुम्ही ते जागरूक होऊन पहिले इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या आणि आपल्या यादीमध्ये समाविष्ट करून घ्या आपलं नाव. अशा प्रकारे आपल्या दोन गोष्टी या ठिकाणी क्लिअर झाल्या. आता आपण तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी जाणून घेऊयात की ही रक्कम किती मिळणार आहे. महिलांना प्रत्येक महा पंधराशे रुपये या ठिकाणी मिळत होते, तर आता सुद्धा जानेवारीमध्ये पंधराशे रुपये मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत मित्रांनो. पण या ठिकाणी एक डिक्लेरेशन असं चालू आहे की दोन हजार शंभर रुपये प्रतिमहा महिलांना या ठिकाणी यापासून म्हणजे जानेवारीच्या हप्त्यापासून सुरू करा. तर या ठिकाणी मित्रांनो ही गोष्टीची अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये, पण असे चान्सेस आहेत ninety seven ninety eight percent असे चान्सेस आहेत की महिलांना या महिन्यामध्ये दोन हजार शंभर रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत. आता पंधराशे रुपये डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे सहाव्या हप्त्यामध्ये महिलांना मिळालेले आहेत, पण आता दोन हजार शंभर रुपये प्लस ते चार हजार रुपये मित्रांनो म्हणजे बोनस आपल्याला मकर संक्रांतीचा बोनस चार हजार रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे दोन हजार शंभर रुपये ते आणि प्लस चार हजार रुपये म्हणजे सहा हजार शंभर रुपये <clears throat> अशा प्रकारे महिलांना बोनस मिळणार आहे. आणि जर का महिलांना दोन हजार शंभर रुपये जर देण्याचा निर्णय जर नाही घेतला तर पंधराशे रुपये प्लस चार हजार रुपये म्हणजेच साडेपाच हजार रुपये या ठिकाणी टोटल काउंटिंग होत आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे दोन त्याच्यामध्ये गोष्टी विभागलेल्या आहेत आणि दोन हजार शंभर रुपये मित्रांनो मिळण्याचे चान्सेस या ठिकाणी जास्त दर्शवले जात आहेत, कारण आता साठ लाख महिला जर त्याच्यामधून वगळल्या तर बऱ्याच महिला म्हणजे महाराष्ट्रातल्या निम्मा हिस्सा याच्यामध्ये कमी होऊ शकतो असा अंदाज या ठिकाणी आपण लावू शकतो. आता असा अंदाज लावल्यामुळे मित्रांनो ती रक्कम प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती जर आपण सहाशे रुपये प्लस जर वाढवली तर त्याच्यामध्ये विशेष काहीच नाही ना मित्रांनो. त्यामुळं दोन हजार शंभर रुपये महिलांना शंभर टक्के या ठिकाणी मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी दर्शवत होतो. चला तर मित्रांनो, ही होती लाडक्या बहीण योजनेच्या मकर संक्रांतीचे बोनसबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्ही प्लीज एकदा सबस्क्राईब करून टाका. म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या प्रत्येक गोष्टीच्या अपडेटबद्दल आपण या चॅनलवरती व्हिडिओज देत असतो आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस जागरूक करत असतो. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.